ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्रजीत. गीतेच्या 75व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक 24वा. यच्छेद्यो अयमध्याह्यो अयम क्लेद्यो अशोष्य एवच नित्यः सर्वगतः स्थाणुर चलो अयम सनातनः. अर्थ असा आहे की हा शरीरी कापला जाऊ शकत नाही, हा जाळला जाऊ शकत नाही, हा ओला केला जाऊ शकत नाही आणि हा सुकवलाही जाऊ शकत नाही, कारण हा नित्य राहणारा, सर्वात परिपूर्ण, अचल, स्थिर स्वभावाचा आणि सनातन अनादी आहे. पहा, भाषांतर असे आहे की हा छेदला जाऊ शकत नाही, जाळला जाऊ शकत नाही, ओला केला जाऊ शकत नाही, शोषला जाऊ शकत नाही. हा सदैव राहणारा, सर्वत्र असणारा, निश्चल, न हलणारा आणि सनातन आहे. पहा, स्थाणू, न हलणारा. हलणार तर कुठे हलणार हा प्रश्न आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे विश्वरूपाचंच हे वर्णन आहे, हे समजून घेत समग्राचं वर्णन आहे. आपण सुरुवातीलाही पाहिलं की समग्र म्हणजे परमात्मा, समग्र म्हणजे परमेश्वर. आपण समग्राचं वर्णन ऐकतोय. हे सगळं हे समग्र छेदलं जाऊ शकत नाही. पहा, व्याख्या अशी आहे की शरीरीमध्ये शस्त्र इत्यादी विकार का करत नाहीत ही गोष्ट या श्लोकात सांगतात. का विकार होत नाहीत नेमके याच्यामध्ये, कारण तो सनातन आहे. अच्छेद्यो अहम अयम, शस्त्रे या शरीरीला कापू शकत नाहीत याचा अर्थ असा नाही की शस्त्रांचा अभाव आहे अथवा शस्त्र चालविणारा असमर्थ आहे, तर कापण्याची क्रिया शरीरात प्रविष्टच होऊ शकत नाही. हा कापलाच जात नाही. शस्त्रादी व्यतिरिक्त मंत्र, शाप इत्यादींनीही या शरीराचे नुकसान होऊ शकत नाही. जसे याज्ञवल्क्य यांच्या प्रश्नाचे उत्तर देऊ न शकल्याने त्यांच्या शापाने शाकल्याचे मस्तक कापले जाऊन खाली पडले, बृहदारण्यक उपनिषदामध्ये. अशा प्रकारे देह तर मंत्राने वाणीने कापला जाऊ शकतो, पण देही संपूर्णपणे अच्छेद्य आहे. अदाह्यो अयम, या शरीरी, हा शरीरी अदाह्य आहे कारण हा जाळला जाऊ शकत नाही. अग्नी व्यतिरिक्त मंत्र, शाप इत्यादींनीही हा देही जळू शकत नाही. जसे दमयंतीच्या शाप देण्याने व्याध अग्नी वाचून जळून भस्म झाला, ह्या प्रकारे अग्नी, शाप इत्यादींनी तोच जळू शकतो जो जळण्यालायक असतो. या शरीरीत तर दहनक्रियेचा प्रवेशच होऊ शकत नाही. अक्लेद्य, हा देही भिजला जात नाही, अर्थात यात भिजले जाण्याची योग्यताच नाही. पहा, पाण्याने तसेच मंत्र, शाप, औषधीनेही हा भिजला जाऊ शकत नाही. जसे ऐकिवात आहे की मालकंस राग गायला असता दगडाला सुद्धा पाझर फुटतो, चंद्राला पाहताच चंद्रकांतमणी ओला होतो, परंतु हा देही राग रागिणी इत्यादींनी सुद्धा भिजली जाणारी वस्तू नाही. अशोष्य, हा देही अशोष्य आहे. वायूने शोषण होणाऱ्या वस्तूंपैकी हा नाही, कारण यात शोषण क्रियेचा प्रवेशच होऊ शकत नाही. वायूने तसेच मंत्र, शाप, औषधीनेही हा देही वाळला जात नाही. जसे अगस्त्य ऋषींनी समुद्राचे शोषण केले तसे या देहीचे कोणीही आपल्या शक्तीने शोषण करू शकत नाही. एवच अर्जुन नाशाच्या कल्पनेने शोक करीत होते म्हणून शरीराला अचैद्य, अदाह्य, अक्लेद्य आणि अशोष्य म्हणून भगवान एवच पदाने विशेष जोर देऊन म्हणतात की हा शरीरी असाच आहे की यात कोणत्याच क्रियेचा प्रवेश होत नाही. पहा, म्हणून हा शरीरी शोक करण्यालायक नाहीच. नित्य, हा देही नित्य निरंतर राहणारा आहे. हा एखाद्या काळात नव्हता आणि एखाद्या काळात राहणारा नाही अशी गोष्ट नव्हे, तर हा सर्व काळी नित्य निरंतर जसाच्या तसाच राहणारा आहे. सर्वगतः, हा देही सर्व काळात जसाच्या तसा राहतो, तर हा कोण्या एखाद्या देशात राहत असेल? याचे उत्तर असे की हा देही संपूर्ण व्यक्ती, वस्तू, शरीर इत्यादीत एक रूपाने विद्यमान आहे. अचलः, हा सर्वगत आहे, तर हा कोठे येणारा जाणाराही असेल? यावर म्हणतात की हा देही स्थिर स्वभावाचा आहे, अर्थात याच्यात केव्हा येथे आणि केव्हा तेथे अशा प्रकारे येण्या जाण्याची क्रिया नाही. पहा, स्थाणुही, हा स्थिर स्वभावाचा आहे, कोठे येत जात नाही, हे ठीक आहे, पण यात हलण्याची क्रिया तर होत असेल. जसे वृक्ष एके जागी राहतात, कोठे येत जात नाहीत, पण तो एके ठिकाणी राहूनही हालत राहतो, तसेच या देहीत ही हलण्याची क्रिया होत असेल. याच्या उत्तरात म्हणतात की हा देही स्थाणू आहे, अर्थात यात हलण्याची क्रिया नाही. पहा, अगदी दगड जरी झाला तरी तो एका जागी तो त्याच्या अणूंनी बांधलेला असतो, परंतु त्या दगडामध्ये त्या जो इलेक्ट्रॉन्स आहेत त्यांची जे ऋणभार आहे ते त्यांची हालचाल चालूच असते पहा आतल्यात, म्हणजे एखादा दगडसुद्धा एका जागी स्थिर राहत नाही. परंतु इथे मात्र या तत्वाचं वर्णन अचल म्हणून केलेलं आहे. हे एका जागी पर्वत राहत असला, एका जागावरून दुसऱ्या जागेवरून तो जात नसला, हालचाल तशा अर्थाने करत नसला, तो तरीसुद्धा आतल्या आत त्याच्यामध्ये जो भाग त्याच्यात आहे तो कंपन त्याच्यामध्ये पावतच असतात, लक्षात घ्या. परंतु या शरीरीमध्ये मात्र तो स्थाणू आहे, त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची कंपनसुद्धा नाहीत. अणुमध्ये आहेत, शास्त्रज्ञांनी शोधलीत पहा कंपन. सनातनः हा देही अचल आहे, स्थाणू आहे, हे तर ठीक आहे, परंतु हा कधी उत्पन्नही होत असेल यावर म्हणतात की हा सनातन आहे, अनादी आहे, सर्व काळ असतो, हा एखाद्या काळात नव्हता असे शक्यच नाही. आणि असं हे सत्तत्व असल्यामुळेच असत्तत्व आहे अस्तित्वात, हे लक्षात घेतलं पाहिजे, नाहीतर काहीच असणं शक्य नाही. विशेष गोष्ट अशी आहे की हा संसार अनित्य आहे, एक क्षणसुद्धा स्थिर राहणार नाही, परंतु जो सर्व काळ राहणार आहे, ज्याच्यात कधी किंचित मात्रही परिवर्तन होत नाही, त्या देहीकडे लक्ष वेधण्यासाठी नित्यपदाचे तात्पर्य आहे. पाहण्यात, ऐकण्यात, वाचण्यात, समजण्यात जो काही प्राकृत संसार येतो त्यात जे सर्व ठिकाणी परिपूर्ण असलेले तत्व आहे त्याकडे लक्ष देण्यासाठी सर्वगत हा पदाचे तात्पर्य आहे. संपूर्ण संसारात ज्या काही वस्तू, व्यक्ती, पदार्थ इत्यादी आहेत ते सर्वचे सर्व परिवर्तनशील आहेत. त्या सरकणाऱ्या वस्तू, व्यक्ती, पदार्थ इत्यादी विषयी जो आपल्या स्वरूपापासून कधी विचलित होत नाही त्या तत्वाकडे लक्ष वेधण्यासाठी अचल पदाचे तात्पर्य आहे. पहा, असा हा पदार्थ आहे. हे असं एक पद आहे की जे अचल आहे, इकडून तिकडे जात नाही आणि जिथे आहे तिथे सुद्धा हालचाल करत नाही, अचल तिथे सुद्धा ते स्थाणू आहे. प्रकृती आणि प्रकृतीचे कार्य संसारात क्षणाक्षणाला क्रिया होत राहते, परिवर्तन होत राहते. अशा परिवर्तनशील संसारात जे क्रियारहित, परिवर्तनरहित, स्थायी स्वभाव असलेले तत्व आहे त्याकडे लक्ष वेधण्यासाठी स्थाणूही पदाचे तात्पर्य आहे. पहा, हात शोधलं तर तुम्हाला हे अवकाश प्राप्त होईल आणि असं लक्षात येईल की यामध्ये हा जो परमात्मा आहे तो आहे आणि त्या परमात्म्यामध्येच हे अवकाश पण आहे, हे पंचमहाभूत पण आहेत आणि सगळंच त्याच्यामध्ये आहे. तो सगळ्यात आहे आणि सगळे त्याच्यात आहेत. पुढे हा विषय शिकणार आहोत आपण. खूप सुंदर पद्धतीने हे सत्तत्व जे आहे हे शिकवलेले आहे. पहा, सर्व प्राकृत पदार्थ उत्पन्न आणि नष्ट होणारे आहेत. तसेच हे पूर्वीही नव्हते आणि पुढेही राहणार नाहीत, परंतु जे उत्पन्न होत नाही आणि नष्टही होत नाही, तसेच जे पूर्वीही होते आणि पुढेही सर्व समयी राहील, त्या तत्वाकडे म्हणजे देहीकडे लक्ष वेधण्यासाठी सनातनः पदाचे तात्पर्य आहे. उपर्युक्त पाचही विशेषणांचे तात्पर्य असे आहे की शरीर संसाराशी तादात्म्य झाल्यावरही आणि शरीर शरीरीच्या भावाचा वेगवेगळा अनुभव न येतासुद्धा शरीरी नित्य निरंतर एकरस एकरूप राहतो. आता इथे बोध होण्याचा भाग आहे. असा आपल्याला बोध होणं हे महत्त्वाचं आहे. हे असं आहे आणि ते तसे आपण नेहमी वागतच असतो, प्रत्यक्षामध्ये त्याचा बोध आपल्याला नाही, इतकाच काही तो भाग आहे आणि तो बोध होण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. परिशिष्ट भाव असा आहे की सर्वगतः म्हणजे स्वयं देहगत नाही तर सर्वगत आहे असा अनुभव होणे हीच जीवनमुक्ती आहे. जसे शरीराचा संसाराशी संबंध आहे तसे आपला शरीराशी संबंध नाही. शरीराशी आपला संबंध कधी झाला नाही, नाहीच होणार, होणारही नाही, होऊ शकतच नाही. पहा, शरीर आपल्यापासून फार दूर आहे. आता याचा अर्थ लक्षात घेतलं पाहिजे, अलिप्त शरीराशी हा नाही आहे असा त्याचा अर्थ आहे. परंतु कामना, ममता, तादात्म्य यामुळे आपणाला शरीराशी ऐक्य प्रतीत होते. वास्तविक शरीरीला शरीराची आवश्यकताच नाही. शरीराविनाही शरीरी मजेने राहतो. पहा, आनंदाने, मजेने म्हणण्याचे कार्य आहे जो विषय आहे तो. आता या श्लोकामध्ये तो सनातन असल्याचं, नित्य असल्याचं आणि अचल असल्याचं, स्थाणू असल्याचं सांगतात. आणि काय सांगतात यामध्ये पहा, तो सुकवला जाऊ शकत नाही, तो सर्वगत आहे म्हणून सांगतात. हे पाच गोष्टी सांगितलेल्या आहेत की तो नित्य आहे, सर्वगत आहे, अचल आहे, स्थाणू आहे आणि सनातन आहे. पहा, या पद्धतीने या शरीराला ओळखण्याची जी मापदंडे आहेत ती सांगितलेली आहेत. पहा, शाश्वत असणं, सनातन असणं, भाव त्याच्यामध्ये विद्यमान असणं, अपरिवर्तनशीलतेचा, या छोट्याच गोष्टीचं हे किती पुढे विश्लेषण येत जाणार आहे पहा आपल्यासमोर. म्हणून त्या दोन श्लोकांना म्हटलं की न असतो विद्यते भावो ना भाव विद्यते सथा, की तो वेदांताचं सारच आहे सगळा त्याच्यामध्ये. सत्तत्व कशा पद्धतीचं नेहमी वर्तन करतं ते सांगतात. पहा, परिवर्तनशीलता त्याच्यामध्ये थोडीसुद्धा नाही, थोडीसुद्धा नाही. त्याचे कंगोरे इथे सांगितलेले, ते कापलं जाऊ शकत नाही, वाळवलं जाऊ शकत नाही.
ती स्थिर आहे आणि स्थिर असताना सुद्धा, म्हणजे ते अस्थिर नाही आहे हा भाग नाही म्हटलेला तिथे, अचल आहे असं फक्त म्हणून थांबलेलं नाही, तर ते स्थाणू आहे म्हणून सांगतात की ते एका जागी त्याच्यात कंपनसुद्धा निर्माण होत नाही, त्याच्यात कसलंच परिवर्तन होत नाही आहे. पहा, ते फक्त आहे, अगदी नसल्यासारखं, पण त्याच्यातूनच सगळं घडत चाललेलं आहे. लक्षात घेतलं पाहिजे. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.